रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पावसाची पुन्हा दमदार एंट्री झाली आहे रात्रभर पावसाची संततधार आणि नद्यांच्या पाणी पातळीत सुद्धा चांगली वाढ झाली आहे गेल्या चोवीस तासांमध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकशे चौदा पूर्णांक अठ्ठ्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे आज सकाळपासून पावसाची संततधार सुरू आहे खेडच्या जगबुडी नदीनं इशारा पातळी ओलांडलेली आहे त्यामुळे नागरिकांना सतर्कतेचा इशाराही दिला गेला आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढलेला आहे गेल्या आठवड्यात पावसाने काहीशी विश्रांती घेतली होती मात्र कालपासून पावसाची संततधार संपूर्ण जिल्ह्यामध्ये सुरू आहे काल दिवसभर देखील पावसाची संततधार होती आणि त्यानंतर रात्री देखील संपूर्ण जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस बरसत होता आज सकाळपासून देखील पावसाची संततधार संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुरू आहे त्यामुळे नद्यांच्या देखील कमालीची वाढ झालेली आहे आणि खेडमधील जगबुडी नदीने देखील इशारा पातळी ओलांडलेली आहे असं आपण सध्या आहोत ते रत्नागिरीतल्या काजळी नदी या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आपण पाहतोय की काजळी नदी देखील जे पात्र आहे काजळी नदीचं ते देखील ओसांडून वाहत असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये गेल्या चोवीस तासामध्ये जवळपास एकशे चौदा पॉईंट अठ्ठ्याऐंशी mm मिलीमीटर पावसाची सरासरी नोंद झालेली आहे आणि एकूण पाऊस जर पाहायला गेलं तर एक हजार तेहतीस था मिलीमीटर पाऊस संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पडलेला आहे सर्वाधिक पाऊस हा रत्नागिरी तालुक्यात पडला असून रत्नागिरी तालुक्यात जवळपास एकशे तेरा पॉईंट अकरा मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे त्याखालोखाल संगमेश्वरमध्ये जवळपास एकशे बेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे त्याचप्रमाणे मंडणगड असेल चिपळूण असेल गुहागर आहे त्याचप्रमाणे लांजा आहे या सर्व तालुक्यांमध्ये जवळपास शंभर मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झालेली आहे आज सकाळपासून देखील पावसाची संततधार सुरू असून नद्यांच्या पातळीत कमालीची वाढ झाल्यामुळे नदीकाठच्या गावातील जे लोक आहेत त्यांना देखील सतर्कतेचा इशारा दिलेला आहे पण एकूणच जर आपण पाहायला गेलं तर पावसाने पुन्हा एकदा जोर पकडल्यामुळे शेतीची कामं जी, काम जी खोळंबलेली होती त्या खोळंबलेल्या कामांना पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे आजही पाऊस असाच दिवसभर बर, बर बरसत राहील अशी शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे पण एक मात्र नक्की की शेतकऱ्यांना या पावसामुळे पुन्हा एकदा दिलासा मिळालेला आहे राकेश गुडेकर एनडीटीव्ही टी मराठी रत्नागिरी